देहूतील मुख्य मंदिरासमोर रोहित पवार उपोषणाला बसणार आहेत. शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीसाठी रोहित पवारांचं लाक्षणिक उपोषण. थोड्याच वेळात रोहित पवारांचं उपोषण सुरू होणार आहे.
सामान्य लोकांचा विचार करावा, शेतकऱ्यांचा करावा, मजुरांचा करावा, महिला सुरक्षतेचा करावा, आमचे जे युवा ज्यांच्याकडे हातामध्ये डिग्री आहे पण काम नाही यांचा तिथं करावा. आणि हे सरकार सत्तेत राहण्यासाठी समाजा समाजामध्ये वाद निर्माण करत आहे. महत्त्वाचे विषय जेणेकरून लोकांचं पोट भरणारे, हाताला काम मिळणारे हे विषय राहिले बाजूला आणि नको त्या विषयामध्ये हे सरकार जे आपल्याला अडकून ठेवलं, हे जे गलिच्छ राजकारण आज झालंय ते संपावं आणि पुनश्च एकदा संतांच्या विचाराचं प्रशासन आणि राजकारण या राज्यामध्ये यावं अशी प्रार्थना सुद्धा तिथं केलेली आहे.
रोहित पवार हे आता उपोषणाला बसलेले आहेत. देहूमध्ये या उपोषणाला सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीसाठी म्हणून रोहित पवार देहूमध्ये उपोषणाला बसलेले आहेत. देहूतील मुख्य मंदिरासमोर रोहित पवार यांचं उपोषण सुरू झालेलं आहे. मुख्य मंदिरासमोर आमदार रोहित पवार हे उपोषणाला बसलेले आहेत. या उपोषणाला सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी, शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्यात यावी यासाठी म्हणून रोहित पवार हे उपोषणाला बसलेले आहेत. हे दृश्य आपण पाहतोय देहूमधून कर्जमाफीसाठी रोहित पवारांचं उपोषण सुरू झालेलं आहे. सोबत वारकरी बंधू आहेत, वारकरी संप्रदायातले लोक आहेत आणि भजन केलं जात आहे, टाळ वाजवली जाते. रोहित पवार हे सुद्धा टाळ वाजवत आहेत आणि अशा प्रकारे या उपोषणाला सुरुवात झालेली आहे. देहूमध्ये मुख्य मंदिरासमोर आमदार रोहित पवार यांचं उपोषण सुरू झालेलं आहे.